आम्हाला कुत्र्यापासून वाचवा कापडण्यात भटक्या कुत्र्यांच्या विद्यार्थ्यांचा ग्रामपंचायतीवर मोर्चा तालुक्यातील कापडणे गावात एक अनोखे आंदोलन पाहायला मिळाले जिथे गावातील चिमुकले विद्यार्थीच रस्त्यावर उतरले आहेत गावात भटक्या कुत्र्यांनी नि निर्माण केलेल्या दहशतीमुळे आमचे खेळण्याचे वय असूनही बाहेर जायला भीती वाटते अशी व्यथा मांडत वाचवा वाचवा आम्हाला कुत्र्यांपासून वाचवा अशी आर्थ हाक देत विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने यावर ठोस कारवाई केलेली नाही प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आकडेवारीनुसार गेल्या तीन महिन्यातच सुमारे चाळीस नागरिकांना कुत्रा चावल्याच्या घटना घडल्या आहेत ज्यामुळे गावात भीतीचे वातावरण आहे आंदोलक विद्यार्थी सुमारे दोन तास ग्रामपंचायत कार्यालयात थांबले होते मात्र यावेळी कोणीही जबाबदार पदाधिकारी किंवा अधिकारी उपस्थित नसल्याचा आरोप विद्यार्थी आणि उपस्थित असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी केला अखेरीस प्रशासनाच्या या कथित दुर्लक्षाचा निषेध म्हणून संतप्त आंदोलकांनी ग्रामसेविकेच्या रिकाम्या खुर्चीलाच निवेदन चिकटवून आपला संताप व्यक्त केला तसेच येत्या पंधरा दिवसांत या समस्येवर तोडगा न निघाल्यास थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर पायी मोर्चा काढण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे माझं नाव श्री विनय पाटील आहे मी श्री विनय प्राथमिक विद्यालय मध्ये जाते मी कापडण्या कापडणे तालुका जिल्हा धुळे कापडणे गावात कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे म्हणून ग्रामपंचायतीने काहीतरी करायला पाहिजे कुत्र्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे दुकानात जायला शाळेत जायला मला खूप भीती वाटते व माझ्या पप्पांना आणि माझ्या भावाला सुद्धा कुत्र चावलं आहे माझ्या मैत्रिणीला सुद्धा कुत्र चावलं आहे म्हणून ग्रामपंचायतीने या कुत्र्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे जर ग्राम ग्रामपंचायतीने पंधरा वीस दिवसात कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर आम्ही सगळेजण कलेक्टर साहेबांकडे जाऊ या कुत्र्यांमुळे आम्हाला आमचं लहानपण हरवलं गेलेलं आहे या मोकाट कुत्र्यांमुळे आम्हाला खेळता सुद्धा येत नाही ग्रामपंचायत मधून मी बोलत आहे तर चार पाच सहा महिन्यापासून गावामध्ये एक कुत्र्यांची दहशत निर्माण झालेली आहे कारण प्रत्येक चौका चौकामध्ये शाळेजवळ जवळ व पूर्ण गावात या कुत्र्यांच्या दहशतीने बऱ्याच जणांना चावा घेतलेला आहे म्हातारी माणसं काही काही संडास मध्ये सुद्धा कुत्रे जाऊन बसतात तिथे बऱ्याचशा माय माऊलींना चावा घेतला आहे लहान लहान लेकरं शाळेत जातात क्लासला जातात बऱशा मुलींना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे म्हणून सायंकाळी ते मुलं बाहेर निघायला सुद्धा घाबरतात त्याच्यासाठी शाळेतील लहान मुलांनी व क्लासमधील मुलांनी आपल्या ग्रामपंचायत मध्ये सरपंच असतील मेंबर असतील ग्रामसेविका मॅडम असतील यांना निवेदन देण्यासाठी ते ग्रामपंचायत मध्ये आले अर्धा पाऊन तास ते बसले व त्यावेळेला ग्राम मॅडम किंवा सरपंच मेंबर हे ये दोनून येथे काही कार्यक्रमानिमित्त निघून गेले ते आले नाहीत म्हणून ते निवेदन त्या खुर्चीला आम्ही लावलेलं आहे